नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो इंजिनिअरिंग करिअर गायडन्सच्या या सिरीजमध्ये, ज्यामध्ये आपण इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल सगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत या प्लेलिस्टमार्फत, या चॅनलमार्फत पोहोचवतोय. तर जर आपण पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं, जेणेकरून आपली कुठलीच अपडेट मिस होणार नाही. तर आज आपण पाहणार आहोत की इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसमध्ये जे काही वेगवेगळे रिझर्वेशन्स आहेत त्यांचे किंवा जे जे ॲडिशनल कोटाज आहेत ते नेमके काय आहेत, ते कसे युटिलाइज करायचे, त्यांचा फायदा कसा घ्यायचा, कुठल्या कोटासोबत वेगळा अजून एक कोटा यूज करता येतो, कुठल्या रिझर्वेशनसोबत एक कोटा यूज करता येतो, कुठलं फक्त रिझर्वेशन यूज करता येतो, कोटा यूज करता येत नाही, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओचं टायटल तर तुम्हाला दिसतंच आहे की SEBC, EWS, TFWS आणि EBC यामध्ये काय नेमका फरक आहे आणि काय सिमिलॅरिटी आहे आणि आपण कशासोबत काय यूज करू शकतो, हे सगळं आपण इथे पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. की आधी समजून घेऊया की हे नेमकं आहे काय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चेक करूया SEBC, socially economically backward category. हे बघा, हे एक जातीचं रिझर्वेशन आहे. SEBC म्हणजे जर आपण मराठा समाजाचे असाल तर हे जातीचं रिझर्वेशन आता रिसेंटली आपल्या शासनाने दिलेलं आहे. याच्यामध्ये 10% आरक्षण मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे शिक्षणामध्ये. ओके, तर यासाठी तुम्हाला हे एक रिझर्वेशन आहे, हा कोटा वगैरे नाही आहे. हे एक्झिस्टिंग सीट्समध्ये 10% जागा SEBC विद्यार्थ्यांना राखीव ठेवलेल्या आहेत. हे रिझर्वेशन घेण्यासाठी कास्ट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल लागते. तर बघा, सध्या काय आपलं शासन जे आहे, शासनाने आता हे सर्टिफिकेट फार पटकन इश्यू केल्यामुळे त्याची व्हॅलिडिटी अजून झाली नाहीये. सध्या एकाच सर्टिफिकेटवर आपल्याला कास्ट आणि नॉन क्रिमिनल दोन्हीचा उल्लेख असलेला सर्टिफिकेट मिळते. तर ते असलं तरी चालतं, पण व्हॅलिडिटीचे प्रस्ताव दाखल करणं सुरू झालेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि व्हॅलिडिटी कधी ना कधी आपल्याला द्यावीच लागते. तेव्हा जर तुम्ही SEBC मध्ये असाल आणि तुम्हाला 10% रिझर्वेशनचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही कास्ट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल काढून घ्या. सध्या कास्ट आणि नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटीला प्रस्ताव दाखल करा. आणि हे रिझर्वेशन जे आहे हे फक्त महाराष्ट्रात लागू आहे, हे केंद्रामध्ये कुठे लागू नाहीये, याची काही वेगळी कॅटेगरी केंद्रामध्ये नाहीये. म्हणजे फक्त महाराष्ट्रातल्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही हा कोटा निवडू शकतात. जर तुम्ही JEE मधनं NIT, IITचं ॲडमिशन प्रोसेस करू इच्छितात तर त्यामध्ये तुम्हाला हा कोटा यूज करता येत नाही. पुढचं आपण बघूया EWS. तर बघा, हे पहिलं काय होतं, जातीचं रिझर्वेशन होतं. हे काय EWS हे अनेक जातींसाठी, अनरिझर्व्ड जातींसाठी. ओके, हा एक अनेक अनरिझर्व्ड जातींसाठीचा कोटा आहे. ह्याला आपण आता बघा, इंजिनिअरिंग ॲडमिशन आणि मेडिकल ॲडमिशन दोन्ही वेगवेगळे आहेत. तर बघा, EWS हा कोटा आहे, हे रिझर्वेशन नाहीये. कोटा म्हणजे काय की त्यांनी EWS साठी 10% रिझर्व्ह न ठेवता एक्स्ट्रा सीट्स ॲड केलेल्या आहेत EWS च्या विद्यार्थ्यांसाठी. तर लक्षात घ्या, हा एक अनरिझर्व्ड जातींसाठीचा कोटा आहे.
यामध्ये आरक्षण नाही आहे, पण 10% एक्स्ट्रा जागा अशा विद्यार्थ्यांना मिळतात जे EWS ला बिलॉंग करतात. तर महाराष्ट्रामध्ये EWS मध्ये कोण बिलॉंग करतं? जे कुठल्याच जातीमध्ये येत नाहीत असे विद्यार्थी, ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल, त्यांनी जर ते सर्टिफिकेट काढून घेतलं तर तुम्हाला EWS मधनं पुढे जायची सवलत मिळते. तुम्हाला त्या 10% एक्स्ट्रा ज्या जागा आहेत त्यांच्यासाठी चान्स घेता येतो. यांचा कट ऑफ नॉर्मल ओपनपेक्षा कमी असतो. ओके, आणि यासाठी महाराष्ट्र शासनाचं EWS certificate असणं गरजेचं आहे. आता EWS दोन प्रकारचं असतं, ते केंद्र शासनाचं. जर तुम्हाला सेंट्रलच्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे तर सेंट्रल EWS, महाराष्ट्रामध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला स्टेटचं EWS लागतं. हे दोन्ही वेगवेगळे कागद आहेत. बरेचदा विद्यार्थी काय करतात की पटकन जाऊन EWS म्हणतात आणि ते तुम्हाला सेंट्रल देतात. आता बघा, मराठा विद्यार्थी जो आपण आधीचा विद्यार्थी बघितला SEBC चा, तो यामध्ये EWS मध्ये रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये घेऊ शकत नाही, पण केंद्रामध्ये तो घेऊ शकतो. केंद्र शासनाचा EWS तो वापरू शकतो. केंद्र शासनाच्या EWS मध्ये तो कोटा नाही आहे, ते रिझर्वेशन आहे. पण महाराष्ट्राच्या इंजिनिअरिंग प्रक्रियेबद्दल आपण आता बोलतोय. इथे हे आरक्षण असून हा कोटा आहे ज्यामध्ये 10% ऍडिशनल सीट्स क्रिएट केलेले असतात. त्यानंतर पुढचा म्हणजे TFWS. तर आता TFWS म्हणजे काय, तर ही एक स्कीम आहे. ही स्कीम शासनाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी बनवलेली आहे, ज्यांचं सगळ्यांचं उत्पन्न. आता ही असं नाही की फक्त रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. पहिलं कसं होतं, मराठा फक्त रिझर्व्ह कॅटेगरीसाठी, EWS unreserved कॅटेगरीसाठी, पण TFWS हे जे आहे हे सगळ्यांना, रिझर्व्ड अनरिझर्व्ड सगळ्यांना लागू होतं. जर तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही या स्कीममध्ये पात्र होतात. या स्कीममध्ये काय फायदा आहे, प्रत्येक कॉलेजमध्ये 5% जागा या स्कीममधनं एक्स्ट्रा आहेत. म्हणजे आता बघा, पहिलं रिझर्वेशन, दुसरं ऍडिशन जागा, ही पण ऍडिशन जागा, म्हणजे TFWS साठी 5% ऍडिशन म्हणजे 60 मागे 3 जागा या कोट्यामध्ये ठेवलेल्या असतात. ह्या जागांचं वाटप कॅटेगरी वाईज होत नाही, ह्यांचं फक्त उत्पन्न ज्यांचं 8 लाखाच्या कमी आहे त्या विद्यार्थ्यांना मेरिट बेसिसवर ह्या जागांचं वाटप केलं जातं. ह्या जागांसाठी पूर्ण ट्युशन फीस जी असते ती आपली माफ केलेली असते. मागचा मुद्दा एक बोलायचा राहून गेला की EWS मध्ये जर आपण असाल तर EWS मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्धी ट्युशन फीस माफ असते आणि इथे तुम्हाला TFWS मध्ये पूर्ण फीस, ट्युशन फीस म्हणजे कुठल्याही कॉलेजच्या फीसमध्ये डेव्हलपमेंट फंड आणि ट्युशन फीस, डेव्हलपमेंट फंड 10%, tuition fees 90% असते. ट्युशन फीस तुमची पूर्णपणे माफ होते. फक्त याच्यासाठी वेगळा कागद काढायचा नाहीये, फक्त तुमचं उत्पन्न सर्टिफिकेट, पालकांचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजे. आता काही विद्यार्थी म्हणतात सर उत्पन्नाची पावती चालते का, तर बघा फॉर्म भरताना कॅटेगरीची पावती चालू शकते पण उत्पन्नाची पावती चालत नाही. उत्पन्न सर्टिफिकेटच आपल्याला व्हेरिफिकेशन करताना ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल लागतं. ओके, हे बघा यासाठी वेगळं TFW certificate काढावं लागत नाही, हे फक्त महाराष्ट्रात लागू आहे. 5% ॲडिशनल सीट जर घ्यायचे असतील कुठल्याही कॅटेगरीचा, म्हणजे तो SC चा असेल, ओपन असेल, OBC असेल, NT असेल, SBC असेल, कुठल्याही विद्यार्थी जर 8 लाखाच्या खाली असेल त्याने TFWS ला येस करायचं आहे आणि त्या कोट्यातनं तो जाऊ शकतो आणि ट्राय करू शकतो जर त्याला सीट मिळालं तर. आता EBC, आता बघा EBC म्हणजे काय? EBC म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड कॅटेगरी. तर ही एक स्कीम आहे, फक्त ही मुलांना स्कॉलरशिप देणारी स्कीम आहे. ना हे रिझर्वेशन आहे, ना हे तुम्हाला जागा रिझर्व करताना ह्याच्यामध्ये काही ॲडिशनल जागा आहेत, काहीच नाही आहे. ही एक स्कीम आहे ज्यामध्ये 8 लाखापेक्षा जर आपलं उत्पन्न कमी असेल तर कॉलेजमधली आपली ट्युशन फीस अर्धी करण्यात येते. ओके, बघा EBC मध्ये जागा नाही आहेत, फक्त फीसमध्ये सवलत आहे. ओके, याचा फायदा घेण्यासाठी आपल्याला काय लागतं, फक्त उत्पन्न प्रमाणपत्र तुमचं 8 लाखाच्या जर खाली असेल इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसमध्ये तर कॉलेजमध्ये तुम्हाला EBC नुसार अर्धी फीस तुम्हाला ॲडमिशन घेताना भरावी लागते. ओके, आणि हे देखील महाराष्ट्रात लागू आहे. तर यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. SEBC जातीचं रिझर्वेशन आहे, सगळ्यांनी जे या जातीमध्ये बिलॉंग करतात त्यांनी वापरायचे. EWS जे जातीमध्ये नाही आहेत त्यांनी वापरायचे. ओके, SEBC जातीवाल्यांनी, EWS जे जातीमध्ये नाही त्यांच्याकडे EWS त्यांनी वापरायचे. TFWS सगळे वापरू शकतात, म्हणजे तुम्ही SEBC plus TFWS, EWS plus TFWS हे सगळे वापरू शकतात. ओके, आणि आता EBC जे आहे बघा, EBC ही अगेन अनरिझर्वड अराखीव विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे तुम्ही अगेन कुठल्याच जातीमध्ये जर येत नसाल तर तुम्ही EBC वापरू शकता. तर सिम्पल आहे बघा, SEBC सोबत तुम्हाला EBC नाही वापरता येत, SEBC सोबत तुम्ही TWS वापरू शकतात, पण EWS सोबत म्हणजे EWS reservation unreserved कॅटेगरीसाठी आहे, तिथे तुम्ही EBC ची सवलत तुम्हाला मिळू शकते. पण बघा आयडियली आपल्याला EWS मधून जागा आणि सवलत मिळते तर आपल्याला EBC ची सवलत घेणं गरजेचं नाहीये. जर काही विद्यार्थ्यांचं अनफॉर्च्युनेटली EWS certificate निघत नाही, ते प्युअरली ओपनमध्ये आहेत, त्यांचं उत्पन्न जर 8 लाखाच्या कमी असेल तर ते या स्कीमचा फायदा घेऊ शकतात. यासाठी वेगळं काहीच लागत नाही, फक्त आणि फक्त पालकांचं उत्पन्न लागतं. I think मी आतापर्यंत तुम्हाला ह्या चारही गोष्टी अगदी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा तुम्ही आमच्या नंबरला कॉल, सध्या खूप जास्त प्रमाणात येतात तर मी कॉल करा म्हणणार नाहीये, तुम्ही व्हॉट्सअप करून तुम्ही काही क्वेश्चन असेल तर विचारू शकतात. टाईप होत नसेल तर तुम्ही व्हॉइस मेसेजमध्ये पण आम्हाला पाठवू शकतात. इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी आपलं जे एकदम महत्त्वाचं ॲडमिशन प्रोसेस हँडबुक आहे ते आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतोय ऑनलाईन पद्धतीने, ज्यामध्ये पूर्ण मागच्या वर्षाची प्रोसेस आहे, मागच्या 4 वर्षाचे पर्सेंटाईल वर्सेस रँक म्हणजे किती पर्सेंटाईलला काय रँक येतो हे अनालिसिस आहेत, सगळे कट ऑफ त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि ब्रांचेसची इन्फॉर्मेशन हे सगळं काही त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ते पुस्तक आपल्याला कशा प्रकारे ऑर्डर करायचे तर इथे तुम्हाला नंबर दिसेल, इथून तुम्ही पुस्तक पर्सनली इथे हा QR कोडला पे करून तुम्ही स्क्रीनशॉट तुमच्या या नंबरला पाठवून ते पुस्तक ऑर्डर करू शकतात. ओके, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग पर्सनल काउन्सिलिंग घ्यायची असेल किंवा इंजिनिअरिंगची काउन्सिलिंगबद्दलच्या अपडेट ज्यांना मिळवायचे असतील तर हे आपले फ्री पब्लिक ग्रुप आहेत. एक आहे व्हॉट्सअपचा, एक आहे टेलिग्रामचा. हे दोन्ही किंवा दोन्हीपैकी एक QR किंवा दोन्ही QR code आपण स्कॅन करून आमच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना पर्सनल काउन्सिलिंग घ्यायची असेल, वैयक्तिक त्यांना फॉर्म भरायला मदत हवी आहे, ते विद्यार्थी या प्रकारे ह्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन त्यानंतर पर्सनल काउन्सिलिंगसाठी मेसेज करून पर्सनल काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. पर्सनल काउन्सिलिंग लावण्यासाठी काय आहे की तुम्ही या नंबरला आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. या नंबरला तुमचे डाऊट असेल तर ते डाऊट पण तुम्ही सहज विचारू शकतात. हे दोन्ही नंबर तुम्ही सेव्ह करायचे आहेत आणि एकदा तुमच्या नंबरवरून तुमचं नाव, स्कोर कार्ड आम्हाला पाठवून ठेवायचं, जेणेकरून आम्ही तुमचा नंबर सेव्ह करू आणि भविष्यात कुठलीच अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. तर इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.